तर नमस्कार, हे आहेत संजय नकाशे. पूर्वी तुमच्याकडे साधं हे होतं, मशीन होतं ना अगोदर, ते कुठे आहे आता? हे नवीन आणलात?
हे नवीन रिको इटली.
हां.
पाणलोट विकास समिती नाधवडे यांचे मी आभारी आहे, कारण बऱ्याच लाभार्थ्यांना
हां. हां.
भात जोडणी मशीन, ग्रास कटर अनेक यंत्र उपलब्ध करून दिलेले आहेत.
हां.
त्यांच्या
मजा करतात पोरगी.
बाळा सुतारकर.
जुनी आम्हाला आठवण येते की अशी मुलं पहिल्यांदा आम्ही लहान होतो तेव्हा असेच जाऊन तणशीवरती किंवा वरती हे टाकतात त्याच्यावरती मजा करत असायचो. हे बघा ऋतू आवते मजा करता. अशी आम्ही मजा करायचो लहानपणी आणि तेव्हा फटके मिळायचे आम्हाला, यांना कोण विचारत नाही. <laughs> आणि आता अशी मजा पण करणारी मुलं कमी आलेली आहेत. पूर्वीसारखी भावंड नाही, आता एक किंवा दोनच असतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा.
नाही, तसंच केला नव्हती पण बाळान बोललो.
नमस्कार मित्रांनो, मी konkanvasi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत भात जोडणीची मशीन, जो की आपण एक व्हिडिओ केला आहे अजून एक, पण तो अजून व्हिडिओ पूर्ण झाला नाही आहे, काही कारणास्तव राहिला आहे अर्धवट. पण तशीच मशीन आहे, पण ही इलेक्ट्रिक आहे, म्हणजे त्याला एकची मोटर लावली आहे कदाचित, मलाही माहीत नाही आहे, आपण बघूया. तर थेट आपण जाऊया तिथे भात जोडणी करताय तिथे. चला तर मग. नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत इलेक्ट्रिक भात जोडणी मशीन विषयीची माहिती. पारंपरिक जोडणीमध्ये जास्त वेळ लागतो किंवा मजुरी आणि श्रम जास्त लागतात. आता ही इलेक्ट्रिक मशीन त्या सगळ्या त्रासातून मुक्त करणार आहे तुम्हाला. आणि जर तुम्हाला मशीनबद्दलची माहिती सांगायची झाली तर ही मशीन इलेक्ट्रिक मोटरवर चालते. साधारणपणे 1 HP ते 2 HP motor चालते. बॅटरी आणि किंवा जनरेटरवरही चालू शकते. एका तासात 2 ते 4 क्विंटल भात जोडणी करू शकते. लोखंडी ड्रम व स्टील ब्लेड्स असल्याने दीर्घकाळ टिकतेही. आणि काम <clears throat> कसं करते ते सांगायचं झालं तर भाताचे पुंजके मशीनमध्ये घातले की आतल्या रोलर व ब्लेड्सनी दाणे व पेंडा वेगळे करतात आणि दाणे खाली बाहेर पडतात. पेंडा एका बाजूने निघतो आणि त्यामुळे दाणे मोडत नाहीत आणि उत्पादन नीट खालतं उत्पादन नीट राखलं जातं. <clears throat> वेगळं सांग आणि वेळही वाचतो. पारंपरिक जोडणीपेक्षा 5-6 पट जलद होतं. मजुरी कमी लागते, 1-2 माणसं पुरेशी होतात. विजेवरही चालतं, पेट्रोल डिझेलचा खर्चही नाही आणि साफसफाई सोपी म्हणजेच धान्य स्वच्छ मिळते. आणि पोर्टेबल म्हणजेच काय की एका ठिकाणावरून दुसरीकडे नेण्यासाठी एकदम त्याला व्यवस्था आहे, सोपी चाकं आहे त्याला. बाजारात ह्याची सर्वसाधारणपणे किंमत आहे 25 ते 45 हजारपर्यंत. याची मॉडेल नुसार किंमत बदलते. वापराआधी ड्रम नीट बसला आहे की नाही आणि वायरिंग व्यवस्थित आहे का ते पहा. आणि झोडणी झाल्यावर मशीन साफ करा आणि तेल लावून ठेवा, जेणेकरून गंज लागू नये. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आपण त्यांच्याकडून आता पूर्ण माहिती घेऊया. इथे आता तुम्हाला दिसतंय बघा, हे चिंब आहे, म्हणजे याला चिंब म्हणतो आमच्याकडे. जे पावसामध्ये नुकसान होतं, फूल पडतं येतं त्यावेळेला, पाऊस पडतो त्यावेळेला चिंब येतं, ते हे आहे, त्याचा काही उपयोग नाही, ते वेस्टेज आहे. तर तेही आम्ही टाकलं या ठिकाणी बाजूला करण्यासाठी. इथे पांढरा हे लावला आहे पाईपसारखं, पाईप नाही येतो म्हणजे एक हे केलं आहे शिलाईने मशीनने शिवून पिशवी हे केली आहे. आणि तिकडे हे काका बघू शकता तुम्ही, इथे हे करतायत भात जे झोडून झाल्यानंतर जे मळलेलं गवत आहे ते बाजूला टाकतायत तिकडे. आणि संजय नकाशे, त्यांचा मुलगा हर्ष नकाशे आणि बाय अशी सर्व म्हणजे त्यांची बहीण, त्यांची मिसेस, सर्व जण या ठिकाणी हे एकमत एका ठिकाणी एकत्रित येऊन एकमेकाच्या मदतीने हे सर्व करत असतात. आणि यंदा ही मशीन त्यांनी नवीनच घेतली आहे. कशातून कशी घेतली आहे तेही तुम्हाला सांगतो. हे त्यांचा या ठिकाणी जे मशीन घेतलेली आहे ती इलेक्ट्रिक मशीन आहे. त्याचा हे इथे त्यांनी आपल्या मागणीनुसार त्यांनी इलेक्ट्रिक 1-2 HPची मोटर लावून घेतलेली आहे. तर हे तुम्हाला कसं वाटला हा व्हिडिओ तो नक्की कमेंट करून पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला, कमेंट करून सांगा. आपण त्यांच्याशी या संदर्भात आपण बोलूयात. आणि जवळजवळ आता हे भात सगळं जोडून वगैरे झालेलं आहे. आता आपण त्यांच्याशी संवाद साधूया, म्हणजे याच्या संदर्भातली पूर्ण माहिती, पूर्ण या ठिकाणी जी काय आहे माहिती हवी आहे ते आपण त्यांच्याकडून घेऊयात. चला तर मग आपण या संदर्भातली माहिती संजय नकाशे यांच्याकडून घेऊया. त्यांनी कुठून घेतले, कसं घेतले ते सर्व माहिती विचारून घेऊया. चला तर मग. नमस्कार, हे आहेत संजय नकाशे. पूर्वी तुमच्याकडे साधं हे होतं, मशीन होतं ना अगोदर, ते कुठे आहे आता? हे नवीन आणलात?
हे नवीन रिको इटली पाणलोट विकास समिती नाधवडे यांचे मी आभारी आहे, कारण बऱ्याच लाभार्थ्यांना
हां हां हां
भात झोडणी मशीन, ग्रास कटर अनेक यंत्र उपलब्ध करून दिलेले आहेत त्यांच्या.
हां मी आभार मानतो. हां
आणि खरोखरच ही एक चांगली मशीन आहे. आम्ही एका तासाला, आम्ही पेंडकं म्हणतो, 40 पेंडकं एका तासाला ह्या मशीनवर आम्ही झोडून भात काढतो.
हां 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 हां, यांच्या इथे आमच्याकडे पेंडकं म्हणतात, तुमच्याकडे काही ठिकाणी पेंडे म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात तेही कमेंट करून सांगा. आणि तिकडे जे तो पांढरा तिकडे हे टाकला आहे.
हां, ती वेस्टेज म्हणजे करलं म्हणतो आपण.
हां, करला म्हणजे कचरा असेल, थोडक्यात कचरा
हां, तो तो त्या बाहेर जातो.
बाहेर जातो.
तो आम्ही हे जुगाड केलेलं आहे, प्लास्टिकचा कागद शिलाई मशीनवर जोडून ते तिकडे त्या साईडला पाठवलेलं आहे.
हां, होय, हां. आणि हे इथे भात आता जे संपलं म्हणजे काही करून झालं पण आता.
म्हणजे वारा द्यायची पण गरज नाही भाताला, अशा परिस्थितीत भात येतं.
हां, पण हे जे हे येतं हे काय?
नाही, हे येतं ते जातं निघून, हवेने नंतर निघून जातं.
होय काय?
त्यात ओलं भात आपण मशीनला टाकल्यामुळे तो प्रॉब्लेम झालेला आहे.
हां, म्हणजे ओलं भात लावलं तर होतं असं.
हां हां.
ठीक आहे, ठीक आहे. अरे, नई सोच उत्तम तकनीक.
परत मागे गवत मळून येतं, तो एक आपल्याला फायदा आहे ह्या मशीनचा.
खरोखरच मागे जे गवत मळून येतं त्या बाजूला, जे हे गवत तुम्हाला दिसतं इकडे बाहेर टाकतावरती, तर हे गवत मळून बाहेर येतं डायरेक्ट. आतमध्ये पेंडा टाकायचा की या मशीनमधून इथून आतमध्ये जाताना त्या बाजूने बाहेर पडतं तिकडनं, आणि ते एकदम व्यवस्थितपणे मळूनच येतं, म्हणजे काही त्याला त्रास नाही आहे. एकदा एका ह्याच्यात सगळं होऊन जातं. आणि हे इलेक्ट्रिक आहे, ते तुम्हाला दाखवलं मगाशी, पण आवाजामुळे बोललो नव्हतो. हे बघा, हे इलेक्ट्रिक आहे, घराकडून लाईट घेतली आहे आणि इथे बोर्ड लावून ठेवलं आहे. आणि ही मशीन जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही तुमच्याकडे पाणलोट समितीचं हे असेल तर तिकडनं घ्याच, नसेल तर कुठच्या योजनेतनं कृषी विभागाकडून किंवा काही योजना असतील, अशा बऱ्याच काही योजना आहेत, त्या योजनेमधून तुम्ही घेऊ शकता.
कृषी विभाग. ही जी पेट्रोलवर इंजिन येतं याला, परंतु आम्ही जे डीलर आहेत शताशी ॲग्रो त्यांना सांगून आम्ही इलेक्ट्रिक मशीन लावून घेतली आहे.
हां हां, होय का?
हां.